नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा येथे अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून राष्ट्रनिर्मितीचा संदेश देणारी आधार फाउंडेशन अमरावतीच्या वतीने आयोजित आमदार चषक 2026 अखिल भारतीय खुली महिला व पुरुष कबड्डी स्पर्धा तिवसा येथे अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात सुरू झाली. या भव्य स्पर्धेच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय स्वर्गीय अजितदादा पवार यांना 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण केली. तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश श्रीरामजी वानखेडे यांच्या पुढाकारातून आयोजित या अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन राज्यसभेचे खासदार माननीय अनिलजी बोंडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी मार्गदर्शन करताना खासदार अनिल बोंडे यांनी विकासाची नवी व्याख्या मांडली. ते म्हणाले, एखाद्या मतदारसंघात किती रस्ते झाले, किती इमारती उभ्या राहिल्या यापेक्षा किती सक्षम, शिस्तबद्ध देशासाठी खेळणारे तरुण घडले हेच खरे विकासाचे मोजमाप आहे. क्रीडा क्षेत्रातून राष्ट्रनिर्मिती घडते असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्यात राबविण्यात येत असलेल्या नवीन क्रीडा धोरणाची माहिती देण्यात आली. या धोरणामुळे शालेय व महाविद्यालयीन स्तरावरील खेळाडूंना अधिक प्रोत्साहन, वाढीव गुण तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध होणार असल्याचे नमूद करण्यात आले. या स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरले प्रो कबड्डी लीगचे दिग्गज खेळाडू प्रदीप नरवाल व राजेश नरवाल यांची उपस्थिती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वरुड विधानसभा क्षेत्राचे आमदार उमेश यावलकर होते. मंचावर नितीनजी गुडदे, सौ आरती राजेश वानखेडे, सौ छाया दंडाडे, प्रदीप गौरखेडे, निलेश श्रीखंडे, संजय देशमुख, सुदाम श्रीखंडे यांच्यासह अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कपिल निर्गुण यांनी प्रभावीपणे केले, तर सचिन राऊत यांनी आभार प्रदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे AMRAVATI bureau chief Sunil Gormade.
जे आपल्या तिवसामध्ये आमदार चषक खेळपट याच्याबद्दल काय म्हणता?
प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी इनकी जो फिट इंडिया मूवमेंट है, उसमें हमारे विधायक राजेश जी वानखड़े, उन्होंने बहुत बड़ी पहल की है कि ऑल इंडिया टूर्नामेंट, वो भी ओपन टूर्नामेंट है पुरुष और महिलाओं के लिए, तिवसा जैसे छोटे इलाके में इतनी बड़ी टूर्नामेंट का आयोजन किया है और उसमें राष्ट्रीय खिलाड़ी भी राजेश जी, पंकज जी, हरियाणा से प्रदीप जी, हाँ, दोनों भी उनको आमंत्रित किया. बड़े उत्साह का वातावरण है और आज बड़े सिंपल पद्धति से उसका इनॉग्रेशन हुआ. मैं राजेश जी को बधाई देता हूँ और ऐसे ही आयोजन पूरे AMRAVATI ज़िले में भी हो, ऐसी कामना भी व्यक्त करता हूँ.
आपल्या ज्या तिवसा शहरामध्ये जे चषक आहे आणि मागच्या वर्षी पण झालं होतं, आता ह्यावेळेस जे आहे राज्यस्तरीयवर आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
दरवर्षी आम्ही टुर्नामेंटचं आयोजन करत असतो. यावर्षी माननीय श्रद्धेय अटलजी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जातं, पण आज यावर्षी अखिल भारतीय स्तरावरचं क्रीडा स्पर्धेचं आयोजन इथं करण्यात आलं. या ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी, नागरिकांसाठी, प्रेक्षकांसाठी एक चांगली चांगली पर्वणी व्हावी आणि या नवीन जे प्लेयर्स आहेत ग्रामीण भागातले त्यांना काहीतरी शिकायला मिळावं यासाठी म्हणून हा आजचा एक स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. या 3 दिवस चालणाऱ्या स्पर्धा आहे. आज उद्घाटन झालं आणि 2 दिवस या स्पर्धा राहतील. माझी सर्व आपल्या माध्यमातून सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण या चा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन या खेळाडूंचा उत्साह वाढवावा.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.